आहे आपल्या रेशीम बॅचचा दुसरा दिवस आणि आपण जो पाला पाहत आहोत बेडवर तो आज आपला हा दुसरा पाला आहे. तर आपण जो पहिला पाला होता तो आपण रात्रीच्याला पहिला पाला दिला, आपण पहिली फिडी म्हणतो ते आपण रात्रीच्याला दिली आणि आता जो पाला आहे तो आहे बेडवरती दुसरा पाला. तर रामराम शेतकरी बंधूंनो, मी युवा रेशीम उद्योजक चव्हाण विठ्ठल परत एकदा स्वागत करतो तुमचं आपली शेती रेशीम या यूट्यूब चॅनलवरती. तर आपल्याला माहीत आहे की आपली रेशीम बॅच सुरू आहे आणि आज आहे आपल्या रेशीम बॅचचा दुसरा दिवस. तर आपण चौकी आल्यापासून ते कोश विकेपर्यंत टोटल रेशीम बॅचचे जे व्हिडिओ एडिटिंग आहेत ते आपण आपल्या चॅनलवरती टाकणार आहोत आणि त्यातलाच आजचा आपला हा दुसरा व्हिडिओ. तर आज आपण पाहणार आहोत की आपण आज आळीवरती कोणते पावडर मारले किंवा आपण पाला कशा पद्धतीने दिला आणि रात्रीचा देखील पाला आपण कशा पद्धतीने दिला देखील आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रेशीम शेतीविषयीची संपूर्ण आणि सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि व्हिडिओ शेअर देखील करा. तर आता मग शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न घेता लागलीच आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करतोय. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, जास्त वेळ न घेता लागलीच आजचा आपल्या व्हिडिओ सुरुवात करतोय. तर या ठिकाणी आपण जो हा बेडवरती पाला पाहत आहोत हा आपला दुसरा पाला आहे आणि आपण दुसरा पाला सकाळी लवकर म्हणजे एक नऊ वाजायच्या आतमध्ये आपण पाला हा दिलेला आहे. तर हा पाला आपण का दिला आहे की आपण सकाळी पाहिलं की वातावरण हे गार असतं आणि गार वातावरण आपल्या आळीसाठी पोषक असं वातावरण मानलं जातं किंवा आपल्या आळीला जे वातावरण लागतं ते गार वातावरण लागतं. यासाठी आपण जो पाला आहे तो नऊच्या आत दिलेला आहे आणि बऱ्यापैकी तो पाला आता आळीने खात देखील आणलेला आहे. तर हा आहे आपला दुसरा पाला आणि आपण रात्री जो दिला तो होता पहिला पाला. तर रात्री आपण पाला देण्याच्या अगोदर आळीवरती विटेकर विजेता हे पावडर मारलं होतं आणि आज आपण जे आळीवरती पावडर मारलं ते म्हणजे सप्लिमेंट हे पावडर मारलं आहे. तर सप्लिमेंट पावडर हे का मारलं जातं? तर आपण पाहिलं की पावसाळ्यामध्ये आळीला विविध प्रकारचे रोग होत असतात. त्यामुळेच आपण जर पाहिलं की मस्कार्डिन हा देखील रोग आळीला येत असतो पावसाळ्यामध्ये. तर यासाठी सप्लिमेंट हे पावडर फार उपयुक्त आहे. म्हणजेच मस्कार्डिन या रोगाची जर आपण लक्षणे जर पाहिली तर आळी काळी पडते किंवा आळी बेडच्या बाहेर येण्यासाठी सुरुवात होते. त्याचबरोबर ग्लसरी लोक रोखण्यासाठी देखील जे सप्लिमेंट पावडर आहे ते देखील आपल्याला मदत करते. यासाठी आपण आळीवरती आज सप्लिमेंट हे पावडर मारलेलं आहे, जेणेकरून आपल्या आळीला कसल्याही प्रकारची बाधा होणार नाही यासाठी. कारण आपण जर पाहिलं की रेशीम आळीला जर एखाद्या वेळेस रोग जर झाला तर रोग तो बरा होत नाही किंवा तो कवर देखील शंभर टक्के रोग तो कवर देखील होत नाही. यासाठी आपण सुरुवातीलाच योग्य ती काळजी घेणं महत्त्वाचं असतं. यासाठी रोग होऊच नाही यासाठी आपण सुरुवातीपासून प्रयत्न हे करायला पाहिजेत. यासाठी आपण आज सुरुवातीलाच आळीवरती सप्लिमेंट हे पावडर मारलं, म्हणजे आपण ज्यावेळेस चॉकी शेडवरती आणली त्यावेळेस आपण सुरुवातीला जे मारलं तो म्हणजे रेशीम चुना. त्यानंतर मोल्ट पास करण्यासाठी म्हणजेच आपण पाला देण्याच्या अगोदर एक दहा ते पंधरा मिनटं अगोदर आळीवरती जे पावडर मारलं ते होतं विटेकर विजेता. आणि आता दुसरा पाला देण्याच्या अगोदर आपण जे मारलं ते म्हणजे सप्लिमेंट हे पावडर आपण आपल्या आळीवरती मारलेलं आहे. आणि आपण जर पाल्याची जर दिशा जर पाहिली तर आपण सकाळी जो पाला होता तो पूर्व पश्चिम असा आपण पाला होता. आणि आता जर आपण जर पाहिलं तर आपण <coughs> उलटा पाले आहे. म्हणजे आपण जर सुरुवातीला जर हा शेंडा पूर्वेकडे केला असेल तर आता हा शेंडा आपण पश्चिमेकडे करायचा आहे, म्हणजे जेणेकरून संपूर्ण आळ्याला योग्य ते खाद्य प्राप्त होईल. म्हणजे सर्व आळ्याला एक समान खाद्य आणि पाला भेटण्यासाठी, एकसारखा पाला भेटण्यासाठी आपण पाल्याची अदलाबदली करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत आपली शेती रेशीम या यूट्यूब चॅनलवरती.